Shri Swami Samarth. मित्रांनो, आपले जीवन यशाने परिपूर्ण व्हावे असे कोणाला वाटत नाही. प्रत्येक कामात यश मिळवायचे असेल आणि समाजात मान सन्मान मिळवायचा असेल तर या दहा ठिकाणी नेहमी शांत राहावे. स्वामी म्हणतात, जर एखाद्या व्यक्तीने काही ठिकाणी शांत राहणे शिकले तर त्याला आयुष्यात सहज यश मिळू शकते. एक, दुसऱ्याच्या भांडणात पडू नका, तिथे शांत राहा. कुठेतरी भांडण होत असेल आणि त्याचा तुमच्याशी थेट संबंध नसेल तर त्यामध्ये पडू नका. अजिबात व्यत्यय आणू नका, भविष्यात समस्या निर्माण करू शकतात. दोन, तुमची स्तुती करताना शांत राहा. जेव्हा लोक स्वतःची स्तुती करत असतात तेव्हा तुम्हीही अशा ठिकाणी गप्प बसावे. येथे बोलणे तुम्हाला त्रास देऊ शकते. तीन, जर इतर तुमच्याबद्दल वाईट बोलत असतील तर शांत राहा. जेव्हा कोणी तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तर तेव्हा अशा ठिकाणीही गप्प बसावे. जो आज कोणावर टीका करत आहे तो उद्या तुमच्यावरही टीका करू शकतो. चार, अपूर्ण माहिती असल्यास गप्प बसा. जर तुम्हाला एखाद्या विषयाची पूर्ण माहिती नसेल तर त्या विषयावर बोलण्यापेक्षा गप्प राहणे चांगले, जेणेकरून नकळत कोणाचेही नुकसान होणार नाही. पाच, ज्यांना भावना समजत नाहीत त्यांच्यासमोर शांत राहा. जर समोरची व्यक्ती तुमच्या भावना समजून घेत नसेल तर गप्प बसणे अधिक महत्त्वाचे आहे, कारण असे लोक तुमच्या भावनांची कदर कधीच करू शकत नाही. सहा, इतरांच्या समस्या ऐका. जेव्हा कोणी त्यांच्या समस्या शेअर करत असेल तर तेव्हा धीराने त्यांचे ऐका आणि शांत राहा, जोपर्यंत तुम्हाला योग्य उपाय सापडत नाही. सात, राग आल्यावर गप्प बसा. जर कोणी तुमच्यावर रागावला असेल तर शांत राहून त्यांच्या रागाचा सामना करा. यामुळे त्यांचा राग शांत होईल आणि त्यांना त्यांची चूक कळेल. आठ, संबंधित नसलेल्या समस्यांवर मौन बाळगा. जर एखादी समस्या तुमची चिंता करत नसेल तर त्याबद्दल बोलणे टाळा. विनाकारण बोलून तुमचा अपमान होऊ शकतो. नऊ, ओरडणाऱ्यांपासून दूर राहा. जे लोक ओरडल्याशिवाय व्यक्त करू शकत नाहीत त्यांच्यावर मौन बाळगणे चांगले आहे, कारण ओरडण्याचा इतरांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. दहा, अयोग्य परिस्थितीत शांत राहा. एखाद्याबद्दल विनाकारण बोलणे अपायकारक ठरू शकते, त्यामुळे अयोग्य परिस्थितीत गप्प राहणे अधिक शहाणपणाचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.